मागील आठवड्यापासून आता मावळ तालुक्यामध्ये ठाण मांडून बसलेला पाऊस आपण बघतोय. दिवसभर ढगाळ वातावरण आणि अधूनमधून कोसळणारा पाऊस, त्यामुळे बळीराजा चिंतेत आहे. मावळमधील शेतकऱ्यांच्या भात पेरणी रखडलेल्या आहेत. दरवर्षी मे महिन्याच्या अखेरीस आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये खरीप भात पिकाच्या पेरण्या पूर्ण होत असतात, परंतु यंदा पावसानं अनेक शेतकऱ्यांची गणितं बिघडवली आहेत.
दोन तीन दिवसापासून खूप पाऊस पडत असल्यामुळं आमची शेतीची कामं रखडलेली आहेत आणि जास्त पाऊस झाल्यामुळं आता इथून पुढं सुद्धा आम्हाला पेरणी करायला खूप अवघडच आहे. त्याच्यामुळं आता कायांची नांगरणी झालेली नाही आणि कायांची झाली तरी पाणी खाचरात भरपूर तुंबलेलं आहे. त्यामुळं इथून पुढं सुद्धा पेरणी करायला खूप मोठं अवघडच आहे.
तर सध्या आपण पाहतोय अनेक ठिकाणी पावसानं थैमान घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण पाहतोय पुण्यामध्ये सुद्धा मावळमध्ये अशीच काहीशी परिस्थिती पाहायला मिळालेली आहे. पावसाची संततधार सुरू असल्यानं आता नागरिक सुद्धा हैराण झालेले आहेत. कधी हा पाऊस थांबणार आणि पुढची कामं जी आहेत ती सुरू होणार असा प्रश्न सध्या नागरिकांना पडला असल्याचं आपण बघू शकतो.
शेतकऱ्यांची कर्जमाफी पण केली नाही राव.